नमस्कार. राज्याचे अल्पसंख्याक व पणन मंत्री abdul sattar यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित कार्यक्रमात तुफान राडा झाला आहे. यावेळी abdul sattar चांगलेच संतापले. त्यांनी व्यासपीठावर जाऊन माईकचा ताबा घेतला. चला तर मग जाणून घेऊया नेमकं काय घडलं.
त्यांना लाठीचार्ज करा, पाठीमागच्या लोकांना इतका मारा उठून जाईल, मारा त्यांना. हे पहा, हे सर्व लोक मला हाना त्यांना, हाना हाना. हे पोलीसवाले जा पाठीमाग, हाना त्यांना. हे खाली बैस. तुझ्या बापाने कधी पाहिला तो कार्यक्रम? तू राक्षस आहे का? माणसाची अवलाद आहे, माणसासारखा कार्यक्रम घ्या. जागावर बसून तुम्ही आनंद नाही तर कार्यक्रम चालू होणार नाही, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. जे बसले कार्यक्रम सुरू होईल, नाही तर कार्यक्रम रद्द केला जाईल. ए खाली बैस, ए बैसा खाली. तुझ्या घरी असंच उभं राहतो का? तुझ्या आई वडिलांचा पिक्चर पाहतो का? बैस खाली. हा.
यावेळी त्यांनी शिवराळ भाषेचाही वापर केला असून या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्यानंतर लगेचच अब्दुल सत्तारांचे स्पष्टीकरण आले. सिल्लोड शहरात रात्री गौतमी पाटलांच्या लावणीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये 60 ते 65 हजार लोक आले होते. ते विरोधी पक्षाचे काही लोक पाठवण्यात आले होते. कार्यक्रम उधळण्याचा कट होता. त्यांना नियंत्रणात आणण्यासाठी मी ग्रामीण भाषेत बोललो. यामुळे कोणाच्या भावना दुखावल्या गेल्या असेल तर त्यांच्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. विरोधकांनी असे करू नये अशी विनंती आहे. हा शहराचा महोत्सव आहे. महिला, लहान मुले या कार्यक्रमासाठी येतात. ते सुरक्षित जावे म्हणून मी काही शब्दांचा वापर केला असे abdul sattar यांनी स्पष्ट केले. तर मित्रांनो, तुम्हाला याबद्दल काय वाटते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या viral व्हिडिओ, viral news बघण्यासाठी खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.